भाववाढ केलेली आहे ती शिवसेना महाराष्ट्रामध्ये कदापि सहन करणार नाही. आणि वसे या सरकारमध्ये एक बिंडोक मंत्री हा परिवहन मंत्री आहे की ज्या मंत्र्याच्या सहीनं सरकारला वर्षाला 45,000 कोटीचा बोजा आहे. सर्वसामान्य आणि गोरगरीब जनतेला दिलासा देण्यासाठी ताबडतोब ही भाडेवाढ रद्द करा.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? करणाऱ्या सरकारचा, एसटीचं भाडेवाढ करणाऱ्या सरकारचा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आगे बढ़ो. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. कुणाचा?
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. भाडेवाढ करून गरीब माणसाची पिळवणूक करणाऱ्या राज्य सरकारचा, या राज्य सरकारचं करायचं काय? या राज्य सरकारचं करायचं काय? एसटीची भाडेवाढ करून गरीब माणसांना पिळणाऱ्या राज्य सरकारचा रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
एसटीची भाडेवाढ रद्द, भाडेवाढ रद्द, भाडेवाढ करून जनतेला वेठीस धरणाऱ्या राज्य सरकारचा, भाडेवाढ करून जनतेला वेठीस.
राज्य सरकार कोण रे? राज्य सरकार कोण? करायचं काय? राज्य सरकारचं.
रद्द करा, रद्द करा. एसटीची भाडेवाढ, एसटीची भाडेवाढ रद्द, एसटीची भाडेवाढ रद्द, एसटीची भाडेवाढ रद्द. या सरकारचं करायचं काय? एसटीची भाडेवाढ रद्द, एसटीची भाडेवाढ रद्द.
महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलंय. सरकार आल्यानंतर महागाईतनं लोकांना दिलासा देण्यापेक्षा एसटीची भाडेवाढ केली. आणि सर्वात मोठा मूर्खपणा जर कुठला असेल तर राज्याचा परिवहन खात्याचा मंत्री सरनाईक यांना विचारलं की आता जी भाडेवाढ केली ते योग्य आहे का अयोग्य आहे, तर ते म्हणतात की मला माहीतच नाही आहे. एक मंत्री जर असं वक्तव्य करत असेल तर सरकार कसं चाललंय याच्यावरनं लक्ष दिले पाहिजे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख यांच्या आदेशानं महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचा प्रश्न आपल्याला जर घ्यायचा असेल तर ताबडतोब ती जी तुम्ही भाडेवाढ केली आहे ती रद्द करण्यात यावी. जर रद्द केली नाही तर भाडेवाढ रद्द होईपर्यंत हे आंदोलन सुरू राहील.